करून भरपूर 20 वर्ष झाले, 10 वर्ष नाही 20 वर्ष. आम्ही स्वतःच्या स्वबळाने, स्वतःच्या खर्चाने भाजपामध्ये भरपूर कष्ट केले, भरपूर प्रयत्न, भरपूर केलं. एकच काम केलं आम्ही, लोकसभेला काम केलं, तिथून आम्हाला बाजूला केले गेले, असं झालं.
कोणाला तिकीट दिलं तुमच्या?
आमच्या इकडे अहो आम्हाला सांगितलं आता तुम्ही कामाला लागा, जा सर्वांना भेटा, घरोघरी जा. आम्ही प्रचार सुरू केला, सगळीकडे गेले.
कोणी सांगितलं?
साहेबांनी सांगितले, आमदार साहेबांनी सांगितले आता ती तुम्ही तिकीट तुम्हालाच नक्की आहे, आता तुम्ही इथे थांबू नका, प्रचाराला लागा. आम्ही घरोघरी गेलो, सर्वांना सांगितलं आणि सर्वांना भेट घेतली. सर्व बोले सगळी लोक आहेत, लोकांचं माहीत आहे का आमचं काम कसं आहे, सर्व गाव ओळखतंय आम्हाला. हा, प्रत्येक ठिकाणी आम्ही कमी पडत नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या स्वखर्चाने एवढ्या वर्ष 20 वर्ष आमच्या स्वखर्चाने सगळ्या लोकांची आम्ही सेवा केली. आणि जेव्हा शेवटच्या म्हणजे ह्या 2 दिवसात आता तिकिटाचं हे फायनल होणार, तर एक वेगळीच व्यक्ती आमच्या समोर उभी केली. हा, त्या व्यक्तीला अजून कोण ओळखत पण नाहीये.
काय नाव आहे त्यांचं? कोण होते ते?
पवार कोण आहे मलाच ना म्हणजे त्याचं नाव पण माहित नाहीये. असं ती उमेदवार म्हणून त्यांनी तिकडे डिक्लेअर केलं आणि सांगितलं आता आम्ही इथे तुमचे अहो मुलं आम्हाला तर डिक्लेअर केले, आम्हाला काय माहित नाहीये कोण आहे इथे ती, तुम्ही तुमचं नाव पण माहित नाही, आम्ही तुला ओळखत पण नाहीये. आम्ही एवढ्या दिवस BJP मध्ये स्वतःच्या स्वबळाने चालले, भरपूर काही काम आमचं चालूच होतं, आम्हाला काय माहित नव्हतं का असं काय होईल का पुढे जाऊन.
तिकीट त्यांना दिल्यानंतर तुम्ही विचारणा केली का असं का?
दिलं आम्ही तिकडे गेलोच नाहीये त्यांच्याकडे परत, कारण आमची इच्छाच राहिली नाहीये, कारण त्यांचा आमचा विश्वास नाही राहिला. एवढ्या वर्ष आम्ही 20 वर्ष त्यांच्यासाठी एवढं केलं मनापासून. हा, आम्ही एवढ्या वर्ष करून पण आम्हाला कोणताच काम दिलं नाहीये, तरी आम्ही रागावलो नाही एक बीजेपी पक्षासाठी. मग हा,
बीजेपी पक्षाचा आता तुम्ही उल्लेख केलाय, फक्त आता प्रवेश करत असताना शिवसेना आणि वामन म्हात्रेच का?
आम्हाला हेच पाहिजेत आता. आम्ही आता हे आमचं आता दैवत झाले आहेत. आम्ही माझ्या डोक्यावर नेहमी यायचा, हेच आम्हाला साथ देतील पुढे जाऊ. भरपूर भरपूर मला परमेश्वराशी पण वरती तेच होता आदेश यांच्याकडे जातो, कारण हे दैवत आहेत आता माझ्यासाठी. यांच्यासाठी मी आता पुढे जाऊन भरपूर काही काम करेल.
प्रत्येक अश्रूचा बदला घेतला जाईल असं शिवसेनेकडून आता सांगितलं गेलंय. कशा प्रकारे जेव्हा असा पाठिंबा भेटतो, काय भावना असते?
असं हे वामनदादांनी आम्हाला सांभाळलं, त्याने आम्हाला ढकलूनच दिलं ना एक प्रकारे अन्याय करून, आणि त्याने आम्हाला जवळ घेतलं. आम्ही आता ते आमचीच माता पिता आहे, आम्ही त्यांच्यासाठी आता काही पण करू, कारण का आम्हाला त्यांना आमची काहीच किंमत नाही. एवढ्या वर्ष 20 वर्ष आम्ही केलेलं कामाचं काय झालं?
ते वरच्या पक्षांना पण कळू दे.
अर्थात अश्रू अनावर झालेले आहेत ताईंना. अनेक वर्षांपासून तुम्ही कट्टर भाजपाचं काम केलेलं आहे, पण हा अन्याय झाला. त्यांनी सांगताना सांगितलं की लोकसभेचा बदला काढला, नेमकं काय झालं?
लोकसभेला आम्ही एकनिष्ठेने काम केलं, पण काही लोकांनी वेगळं काम केलं, त्यामुळे ते आमच्यावर रागावले.
आम्ही टेबल नाही लावलेला,
लोकसभेला काम केलं, विधानसभेला पण काम केलं, परंतु आम्हाला असे रोष ठेवला आमच्यावर का खूपच, म्हणजे का आम्ही ज्या ज्या पुढे काम करायचो तिथे आमच्याकडे काही लक्षच दिलं गेलं नाही, कुठली कामं दिली गेली नाही आणि आमच्यावर वेगळ्याच प्रकारे त्यांनी हे ठेवलं आहे.
खूपच एवढा त्रास
मग कार्यकर्त्याला काही किंमत आहे का?
शिवसेनेसोबत कसं काम करणार आहात तुम्ही?
आता एक
शिवसेनेसोबत वामनदादांना प्रत्येक कार्यकर्ता प्यारा आहे ना. आम्हाला खरंच वामनदादा खूपच आवडलेले आहेत ना, त्यांचं कार्य महान आहे. कार्यकर्त्यांची जाण आहे त्यांना, तशी जाण भाजपमध्ये राहिलेली नाही. कार्यकर्ते सैरावैरा झालेले आहेत. भविष्यात अजून पुढे अनेक कार्यकर्ते वामनदादांसोबत येतील हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आता ते उल्लेख करताना तर तुम्ही एक उल्लेख केलाय, टेबल लावला नाही बाळ्यामामांचा, म्हणजे नेमकं काय?
म्हणजे त्यांच्या पक्षाचा टेबल नाही लावला तो. आम्ही एकनिष्ठाने लोकसभेचाच काम केला कपिल पाटील साहेबांचा.
पण तुम्ही भाजपाचे कार्यकर्ते होतात, भाजपाचाच टेबल लावला, मग तुम्हाला हा टेबल लावायला सांगितलेला कोणी बाळ्यामामांचा?
भाजपाचाच करणार ना. आम्हाला कुणी नव्हतं सांगितलं, पण आम्हाला ते आता ते मी काय सांगू शकत नाही.
काय काय सांगू शकत
आता हे आपली निवडणूक आहे, त्याच्यामध्ये हे मध्ये काही येता कामा नाही समजलं?
हा, बस बस बस.
अर्थात भाजपाला धक्क्यावर धक्का देत आहे, मोठे मोठे मासे गळाला लागतायत, फायदा चांगलाच होणार आहे या सगळ्याचा. तुम्हाला काय सांगाल, यापुढे आणखी चेहरे पाहायला मिळणार आहेत?
मला वाटतं काल तुम्हाला बघायला भेटले असेल, पण मी थोडा आवडता घेतला की आपला मित्र पक्ष आहे, कुठे तो पण बदलापूर शहरामध्ये शिल्लक राहिला पाहिजे. का का प्रत्येक लोकांना न्याय देणं हे राजकारणामध्ये जमत नाही. आणि मला वाटतं नक्कीच आज भाजपा आणि शिवसेना ही आमची पारंपरिक युती आहे. आता हे सर्व बाहेरून आलेले लोक भाजपामध्ये सामील झाले आणि यांच्यासारखे आता विष्णू पिशेकर, तुम्हाला माहिती आहे, 1985 सालापासून भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी यांचे काका त्यांनी काम केलेलं आहे. तर यांची मुलं पालं ही फक्त भाजपा पक्षाशी जुळलेली होती आणि मला वाटतं त्यांना न्याय देणं हे खरं करमप्राप्त होतं. भाजपामध्ये नेहमीच कार्यकर्त्याला न्याय दिला जातो आणि तो न्याय यांना भेटला नाही. आणि मला वाटतं तुम्हाला माहीत लोकसभेला काय उलथापालथ झाल्या आणि कोणामुळं बदलापूर शहरातले मतदान डिवाइड झालं. मला त्यांना पण काहीतरी दबाव असेल त्यावेळेस की बाळ्यामामांचं काम करावं आणि त्यांचं काम न करता कपिल पाटील साहेबांचं काम केलं. तर त्यांच्या पक्षातल्या ज्या कुरघोडी आहेत त्या कुरघोडीमध्ये या अशा सामान्य जे सच्चे कार्यकर्ते आहेत ते भरडले जातात. तर हे कुठेतरी वरिष्ठांनी थांबवलं पाहिजे. आता माझ्या घरामध्ये सुद्धा ज्ञानेश्वर म्हात्रे भाजपाचे आमदार आहेत, पण मी त्यांना सांगितलं या निवडणुकीपासून तुम्ही अलिप्त राहा, कारण का आम्ही सुद्धा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असो, यांना मानणारे कार्यकर्ते आहोत. परंतु या ठिकाणी हे सर्व कॉम्बो पॉलिटिक्स झालं आणि त्या कॉम्बो पॉलिटिक्समध्ये आमच्यासारखे जे हाडामासाचे आमचे शिवसैनिक आहेत, भाजपाचे कार्यकर्ते आहेत, ते कुठेतरी भरडले गेलेले आहेत, कुठेतरी लोकप्रतिनिधी होण्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर त्यांना माझ्यासारखा एक शिवसेना शहर प्रमुख आहे आणि आम्ही एका विचाराचे आहोत आणि म्हणून ते माझ्याकडे आले आणि माझी साथ नेहमी सर्व पक्षीय लोकांना असते, तशीच साथ मी पिसेकर कुटुंबाचे आणि मला अंकल एकदम प्रेमाने कुठचीही निवडणूक असली वामन कुठे साबीरबाई शेख यांच्या खांद्याला खांदा लावून ते या बदलापूर शहरामध्ये 3 वेळा साबीरबाई आमदार झाले, त्यांच्या खांद्याला लावून अंकल विष्णू पिसेकर हे काम करायचे आणि त्यांचे पुतणे आहेत. आज त्यांनी बदलापूर शहरा गावामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणारच होते, पण अजून जी कमतरता होती म्हणजे अकिबजी पोवारे असेल, आमच्या सुवर्णाताई भगत असेल, आता या मोठ्या मताधिक्याने त्या प्रभागामध्ये निवडून येणार आहेत. कारण तो प्रभाग असा आहे, सुनीलजी, स्वर्गीय सुनीलजी भगत जरी आमदार साहेब त्या गावात राहत होते तरी 100% ते शिवसेनेमध्ये निवडून यायचे. कधी आमदार साहेबांच्या उमेदवाराला त्यांनी निवडून येऊन दिलं आणि त्याचीच पुनरावृत्ती आता 2 डिसेंबरला तुम्हाला झालेली बदलापूर.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.